सर, Aaditya Thackeray म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडमध्ये पालकमंत्री पद नाही हे दुर्दैव आहे.
आदित्य ठाकरेंना आता त्यांना आगीत तेल ओतायचं आहे. खरं तर रायगडच्या पालकमंत्री पदाचा तिढा आहे हे आम्ही मान्य करतो, परंतु आम्हाला आत्मविश्वास आहे की रायगडचं पालकमंत्री पदाचा तिढा हा आता लवकरात लवकर संपणार आहे. एवढे पंधरा ऑगस्ट
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
झेंडावंदन होऊन गेलं की रायगडच्या पालकमंत्री पदाची धुरा Bharat Sheth गोगावले यांना मिळेल. पूर्णपणे आत्मविश्वास आम्हा सगळ्यांना या ठिकाणी आहे. वरिष्ठ लेवलला सुद्धा अशा पद्धतीची चर्चा त्या ठिकाणी झालेली आहे. त्यामुळे Bharat Sheth हेच रायगडचे पालकमंत्री होतील. आणि राहिला विषय आदित्य तटकरेंचा, आदित्य ठाकरेंचा, तर Aaditya Thackeray हे तुम्हाला माहिती आहे, हे तटकरेंच्या घरातील पाहुणे आहेत. ज्यावेळेला शिवसेना एक संघ होती त्यावेळेला Aaditya Thackeray शिवसैनिकांना सोडून ज्या शिवसैनिकांवर अन्याय त्यावेळेस तट तटकरे परिवार आणि राष्ट्रवादी करत होते त्यावेळेस Aaditya Thackeray त्यांच्या घरी जाऊन मेजवानीचं जेवण करत होते. ही शिवसेनेची दुरावस्था ठाकरे परिवाराने उभी केलेली होती, कारण त्यांचे घनिष्ठ संबंध आहे, बिझनेसचे संबंध आहेत, काही कंपन्या त्यांच्या एकत्रपणे त्या ठिकाणी. त्यामुळे रायगडच्या शिवसैनिकांना कायमस्वरूपी ठाकरे परिवारांकडनं, मातोश्रीकडनं हा अन्यायच त्या ठिकाणी झालेला आपल्याला पाहायला मिळेल. त्यामुळे त्यांना जाणीवपूर्वक अशा पद्धतीची स्टेटमेंट त्यांनी केली असेल, कारण त्यांना आदित्य तटकरे पालकमंत्री झालेलं त्याला आवडणार आहे. त्यामुळे कदाचित Aaditya Thackeray त्या पद्धतीने बोलले असतील.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.